विटामिन्स आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्याला एक निरोगी जीवनशैली राखण्यासाठी विटामिन्सची आवश्यकता असते. तसेच भाज्या शरीरासाठी आवश्यक असलेल्या विविध पोषणतत्वांचा एक महत्त्वपूर्ण स्रोत आहेत. या लेखात आपण विटामिन्सचे फायदे यावर सखोल चर्चा करू. विटामिन्सचे फायदे. विटामिन्स आपल्या शरीराच्या अनेक महत्त्वाच्या कार्यांसाठी आवश्यक असतात. ते शरीराच्या विविध प्रक्रिया जसे की ऊर्जा उत्पादन, रोगप्रतिकारक क्षमता, हाडांच्या स्वास्थ्याचे रक्षण आणि पचन प्रक्रियेच्या कार्यांसाठी महत्त्वपूर्ण असतात. प्रत्येक प्रकारचे व्हिटॅमिन आपल्या शरीरावर वेगवेगळ्या प्रकारे परिणाम करते. एक. Vitamin A. Vitamin A शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. याचे मुख्य कार्य म्हणजे दृष्टी सुधारण्याचे. याच्या मदतीने डोळ्यांमधील रेटिना सुधारते आणि रात्री दिसण्याची क्षमता वाढवते. तसेच त्वचेची देखभाल, वाढीव पेशींचा समावेश आणि रोगप्रतिकारक क्षमतेसाठी आवश्यक असतो. हाडांचा विकास आणि आरोग्य देखील याच्या सहाय्याने सुधारतो. फायदे: दृष्टी सुधारते, त्वचा निरोगी ठेवते, प्रतिकारशक्ती सुधारते, हाडांच्या विकासासाठी आवश्यक. स्रोत: गाजर, आवळा, हापूस आंबा, पालक, कोथिंबीर. दोन. व्हिटॅमिन बी एक थायमिन. व्हिटॅमिन बी एक शरीरात ऊर्जा निर्माण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. हे पाचन क्रियेसाठी आवश्यक असते आणि मज्जासंस्था आणि हृदयाच्या आरोग्याची देखभाल करते. थायमिन आपल्या स्नायूंना आणि मेंदूला कार्यक्षम ठेवते. फायदे: ऊर्जा निर्माण करण्यास मदत करते, पचन क्रिया सुधारते, हृदयाचे आरोग्य राखते. स्रोत: संपूर्ण धान्य, शेंगदाणे, मका, डाळ. तीन. व्हिटॅमिन बी दोन रायबोफ्लेविन. व्हिटॅमिन बी दोन शरीरात ऊर्जा उत्पादन प्रक्रियेस मदत करते. तसेच त्वचेसाठी देखील महत्त्वाचे आहे. यामुळे शरीरातील फ्री रॅडिकल्सची क्रियावली थांबवून अँटीऑक्सिडंट कार्य करते. फायदे: ऊर्जा उत्पादन वाढवते, त्वचेला निरोगी ठेवते, अँटीऑक्सिडंट कार्य करते. स्रोत: दूध, अंडी, पालेभाजी, सुकामेवा. चार. व्हिटॅमिन बी तीन नायसिन. व्हिटॅमिन बी तीन हृदयाचे आरोग्य, पचनक्रिया आणि त्वचेसाठी महत्त्वाचे आहे. यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते आणि हृदयाशी संबंधित समस्यांना टाळता येते. फायदे: कोलेस्ट्रॉल कमी करते, हृदयाचे आरोग्य राखते, पचनक्रिया सुधारते. स्रोत: पिवळा मांस, शेंगदाणे, भात, गहू. पाच. व्हिटॅमिन बी सहा पायरिडॉक्सिन. व्हिटॅमिन बी सहा शरीरात प्रोटीन आणि कर्बोदकांचे रूपांतर करण्यात मदत करते. हे मेंदूच्या कार्यासाठी महत्त्वाचे आहे, कारण यामुळे न्यूरोट्रान्समीटरची निर्मिती होते, जे मेंदूच्या कार्यात मदत करतात. फायदे: प्रोटीन आणि कर्बोदकांचे रूपांतर सुधारते, मानसिक कार्यक्षमता वाढवते, शरीराच्या विविध कार्यांसाठी महत्त्वाचे. स्रोत: बटाटा, केळी, चिकन, डाळ. सहा. व्हिटॅमिन बी बारा. व्हिटॅमिन बी बारा रक्ताचे उत्पादन आणि मेंदूच्या कार्यासाठी आवश्यक आहे. हे विशेषतः शाकाहारी लोकांसाठी महत्त्वाचे आहे, कारण शरीर हे स्वाभाविकपणे बनवू शकत नाही.
फायदे: रक्ताचे उत्पादन वाढवते, मेंदूच्या कार्यक्षमतेला मदत करते, थकवा आणि अशक्तपणा दूर करते. स्त्रोत: मांसाहारी पदार्थ, अंडी, दूध. सात. व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन सी आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. यामुळे हाडे, दात आणि त्वचेसाठी आवश्यक असलेला कोलेजन तयार होतो. तसेच यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असल्याने ते फ्री रॅडिकल्सला तटवण्यास मदत करते, ज्यामुळे वृद्धत्व कमी होते. फायदे: प्रतिकारशक्ती वाढवते, त्वचा, हाडे आणि दात मजबूत करते, अँटीऑक्सिडंट कार्य करते. स्त्रोत: संत्रा, आवळा, लिंबू इत्यादी. आठ. व्हिटॅमिन डी. व्हिटॅमिन डी हाडांच्या मजबूतीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. हे शरीरात कॅल्शियम आणि फॉस्फरस शोषून घेण्यासाठी आवश्यक आहे. यामुळे हाडांचा विकास आणि हाडांची मजबूती राखता येते. फायदे: हाडांचे आरोग्य राखते, कॅल्शियमचे शोषण सुधारते, प्रतिकारशक्ती वाढवते. स्त्रोत: सूर्यप्रकाश, तेलीय मासे, अंडी. नऊ. व्हिटॅमिन ए. व्हिटॅमिन ए एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे. यामुळे शरीरातील फ्री रॅडिकल्सला तटवता येते. हे त्वचेच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे आणि गळणारे केस रोखण्यास मदत करते. फायदे: त्वचेसाठी फायदेशीर, केसांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे, अँटीऑक्सिडंट कार्य करते. स्त्रोत: बदाम, सूर्यफूल तेल, पालक. दहा. व्हिटॅमिन के. व्हिटॅमिन के रक्ताच्या गुठळ्या होण्याच्या प्रक्रियेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. तसेच हाडांच्या मजबूतीसाठी देखील याचे महत्त्व आहे. फायदे: रक्ताच्या गुठळ्या होण्यास मदत करते, हाडांच्या आरोग्याचे रक्षण करते. स्त्रोत: पालक, ब्रोकोली, किवी.